केली. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत. चार गाड्या पळतायत, चौघात लढत चालू आहे, काटाकीर लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. अलीकडे सुंदर गाडी पळते, दोघात लढत, पलीकडे चायना आणि अलीकडं सुंदर अशी लढत. बैलगाडीचं क्षेत्र आहे, काही पण घडू शकतं.
रणजित चायना नाही, ते पंजाबचा आहे.
गड क्रमांक सात चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक सात चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी दादा साळुंके भादे, शिवम भोसले जवळे आणि हंटर जॉकी मुळशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नाव ऐकाय मिळालं. दादा साळुंके भादे. खंड.